कस का नाही सरकर साहेबास काय म्हणले उदय साहेबांसोबत बैठक नाही पण दोन घेतल्या ना, ना। दोन घेतल्या का नाही घेतले अरे दोन घेतल्या का तुमच्या आधी काही झाले पी गेलेत का नाही अरे तुम्ही नसता गेला दुसरी गेला तुम्हाला मला येत नका काढू तुम्ही मला येत नका काढू तुमच्या पायापुरत तुम्ही बघू नका तुमच्या पायापुरत तुम्ही बघू नका तुम्ही सांगितलं आमदार कोणी चरण मी तुमच्या दोन बैठक लावल्या तुमच्या परस्पर सुद्धा आता सात तारखेला पोर गेले कालच्या सात तारखेला आता तुम्ही तोंड बदलून येणार तर मी काय करू तुमच्या प्रत्येक चेहरे बदलले अरे तुम्ही असं मानला नाहीत तुमच्यासाठी आम्ही करतो का नाही तुम्ही मला तर आम्हाला कुणी विचारलं नाही तुमच्या दोन बैठक टाका तरी तुम्ही पोशालापासून मी जर सगळ्या शहरासाठी महाराष्ट्रात लोकांचं कल्याण व्हावं पत्रकारां जर तुम्हाला प्रश्न विचारला जर जरा तीन दिवसापासून मग आहे तुमचं काय आहे तुम्ही मला पी ए धारका काही घरी नाही हे उत्तर आहे तुमची अरे मी आता ऐकलंय मला पागाल समजा काय लोकांना महाराष्ट्राचं मराठ्याचं कल्याण व्हावे ना तुमचा पीए डीचं वाटलो असा म्हणून अशी तर बोललोय बोललो की नाही बोललो मग हे तुम्हाला मान्य आहे कल्याण होऊन त्याचं तुमचं कल्याण होणार आहे ना त्या नाही होणार मग आता उपोषी रची होती तुम्ही निवडायला लागले तुमच्याकडं तुम्हाला शोधत की कोणाच तरी लेखरच ते तुमचे ना तुमच्या पायाभूत कसं काय बघू शकता मला उठता हे नाही बसता हे नाही मला बोलता ना, बर, बर, ये नाही काल दिवसभर रात्रभर मला रात्र सुद्धा शिक माहीत नाही तुम्ही पायापुरता म्हणजे तुम्ही शिकला की आरक्षण तुमच्यासाठी नाही का नाही पाटला सांगितलंय शंभर देसाईला सांगितलं उदय सामंत सांगितलंय परत त्याच्यानंतर दीपक केसरकर साहेबांना सांगितलंय मुख्यमंत्र्यांच्या उभी सांगून मुख्यमंत्र्यांनी सांगून तुमची येतो तुमचे मला नाही माहिती तुम्ही विषय व्हाणाकडे नेऊ नका हे मला तुम्हाला सांगायचं इथं इथं महाराष्ट्रातल्या मराठा कल्याण व्हाव म्हणून मग त्यात तुम्ही आले तुम्ही यायला लागल का बाकी जायचं तुम्हाला आवडत्याचं कल्याण तुमच्या तुम्ही बघायला लागला ही बाकीचे महाराष्ट्रात लिहिलं तुमचं नाही असं नाही माझा तसं केलंय तुम्ही आता मी तुमचे सातवी बाईक पडल्या पडल्या आहेत तुम्ही स्वतःच्या पाया काय म्हणजे ही काय पद्धती आहे बाकीचे मराठीचे लेकर कोण आहेत तुमचे नाही तर यासाठी मोठे करायला लागले तर मराठी बोलत मला बी आय डी म्हणजे तुम्ही आमचे शासनाचं होणार संशोधक म्हणार तुम्हाला महाराष्ट्रात लेकरांचे देण की नाही आज आठ असतो तुम्ही तुमच्या पगारभूती शकत यासाठी समाज मोठा नाही करीत हो तुम्हाला मी तुमचा माझा काही समज नसून तुमच्या चार बैठका कारण हे आंदोलन आरक्षणासाठी पीएच साठी नाही तरीही मी रात्रात घेऊन त्या त्रेसष्ट सुद्धा तीनदा बैठक लावली मी त्या शिक्षकासाठी आम्ही जेव्हा तुमच्यासाठी चालतो ना तुम्हाला प्रश्न विचारला तुम्ही फक्त तुमचाच उत्तर देत आहे म्हणजे फायदा उचलायला लागला बाईक मराठीच मध्ये वाटलो मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलाय तेव सादर करा हे तुम्ही म्हणायला तयार नाही कोणा ते पोरा चांगलं होईल ना तुम्ही नसतो तुमचं तुमचं जे लागलं तुम्हाला <acontec universe> त्या सगळ्या सोयरीचा देश सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा हे तुमच्या डोक्यात नाही तुम्ही फक्त पी एच डी आणि एटी एट पासून लावा तुमचं भाग लग संपलं बाकीच्या तो बारे उसं पुरायला जाऊ नये का निघला तुमचा स्वेप ते आतापर्यंत काल बसू काल बसू तुम्ही तुमचा शब्द निघाला सगळ्या सोयरीबद्दल मागासोर आयोगाचा आवाज त्याच्याबद्दल शब्द निघाला तुमचा खरं आला नाही नाही कोणते लोक आहेत तुम्ही हा मी सगळे सोहऱ्यांसाठी करतोय मागासवर्ग आयोगसाठी करतो तुमसाठीही करतोय भाव ही तुमच्याबद्दल नियत मय असे तुम्हाला सगळ्यांना आणि तुमचे नियत होतं तुमच बाकी बाकीच्या काळी लागून द्या सगळे तुम्ही असंच करणार तुमचं तुमचंच बघणार मराठीला लावू द्या काळी बारकाला तुम्हाला वाईट वाटत असं तुमची तुमचे नेहमी चांगली नाही तुमच्या पायावरच आम्ही सगळ्यांसाठी ओढतो आज वर्ष नाही ते सोडायचं ओळखतो तुमचा कालपासून ऐकतोय मी तुमचं तुमचंच आहे तुम्हाला थोडा राग नाही मराठ्यांना आरक्षण मिळावं सगळ्यां तुमचं झालं चल तुमचं किती दोनशे ते चारशे करून द्यायला होतं जागा तुमचं भागलं बाकीचं भागलं ना आरक्षण गरजेचं नाही का मग त्याची मागणी कालपासून तुम्ही या काय गेली तुमचं बी मागणी करायला पाहिजे तुम्ही पीएडी डी पण आरक्षणात शब्द का तुम्ही कमी नाही काढला या काही तुम्ही तुम्हाला हुशार समजता पीएचडी केली अशी नियत म्हणलं लवकर माझ्या जातीच चांगलं होईल तुम्ही मोठे झालं आमच्या जातीचं काही लग्न आम्हाला असं वाटतंय आमचे कोणतरी शास्त्रज्ञ असावं तिथं संशोधक असावं मग आमच्या जातीच तुम्ही तुमच माझा लग्न करायसाठी लग्न नोकऱ्याला लग्न तुम्ही तुमच सम द्या मग आमचा लहान मुलं गोरगे बाई काय आहे इकडे काय पण झालं तुम्हाला मोठं करून आम्हाला मराठीला बोललाच पण मराठीबद्दल मराठ्याबद्दल काल बसून आणि तुम्ही मराठी दे एक बी तुमच्या आरक्षणाबद्दल बोलणार नाही काल बसून तुमचे पी एच डी पी एच डी पी एच डी चालू आहे तुमच्याबद्दल काम करीत नाही का मी तरी तुम्ही आरक्षणाबद्दल एक शब्द बोलणार शिकलेले बोल असू आणि माझा शेतकरी राहणार काम करणार माझ्या बाबा सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे तुम्ही मी दोन्ही तीनही गोष्टी मांडायला पाहिजे तुम्ही पीएपीच मांडली मला काल जाऊन झालं आताही तुमची ते लोकशाही चॅनल घेतली अंदाजी मी आवाजावर सांगतो मी तर काय डोळाच उघडलेला नाही पण आवाजावर सांगतो आवाज होता पुढे गेला तुमचा आवाज, हो आवाज होता ना तुम्ही लोकशाहीचं काम करता ना त्याने आता विचारलं जरा पाटील तिसरा दिवस उपोषणाचा तुम्हाला काय वाटतं तुम्ही म्हणतात एच डी आरोग्यांचं काम आम्ही एच डी धारकांचं काम कराव कळलं आरक्षण मिळाल्यावर चांगलं होईल ना का एच डी झाल्यावर चांगलं होईल काय राह तुम्ही शिकलेले बोर काय बोलता तुम्हाला सुद्धा नाही कळाल तुम्ही उलट आरक्षणावर अभ्यास करायला पाहिजे असं द्या सगळ्या सोयरीचा तसं द्या मागेशलाय ती आरक्षण द्या म्हणजे माझ्या सगळ्या जातीचं काय आमच बीएडी वाले जो आहे तुमचा तुमचा तुमचं चालू केलं तुम्ही अरे मराठ्यात शिकलेले तुम्ही स्वातंत्र्य विशेष आधी बोलवणार आहे

ಹಾ ಸರ್ ಓಕೆ ಅದೇ ಮಾತಾಡ ನ देखे। देखे। आता बघा सर सेट ओके ना गे गे गे। ठेके ठेके। दिली सर इंजस्ट्रा दिली इंजेक्शन अक्षय हा हळू दोन रुपये अलीकडे ना थोडं अलीकडे गेला थोडा ओके ओके आला तुम कॉल करा सर लगे माइक लाव लेपल लावला ले मैं लाव गे। लेपल बोला ला छोटा लेपल घया लेपल घया छोटा हाँ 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 था। हाँ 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 हाँ

जो आठव्या जाणार तोच ठेवा ना बोमतीच होता गरज एक ओके ठेव ठेवू नका ओके त्यांचं माहिती हे हे अजून नका खाली काय त्यांना आपल्याला पाटील मागासवर्गीय आयोगाचा अहवाल स्वीकारत आहे पंधरा तारखेला ते स्वीकारून सोळा सतराला विशेष अधिवेशन बोलू शकतात सोळा ते आठ पण याच्यात एक असं होत की वेगळं स्वतंत्र आरक्षण देण्याची शिफारस जाऊ होती बातम्या आहेत सगळीकडे सध्या मागासवर्ग आयोगाचा अहवाल सरकारनं स्वीकारलं तर पाहिजेच पण मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून त्याचा कायदा पारित झाल्याशिवाय आणि न्यायालयात ते, ते विषय चालणार नाही ज्या मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही त्यांच्यासाठी आपण या लढा उभा करत असताना आपण नवीन मागासवर्ग आयोगही गठीत करायला लावला त्याचा अहवालही आला आता सरकार कायदे त्याचा पारित करणं गरजेचं फक्त ते वेगळं ओपन कोर्टात हिरिंग झाली तर टिकणार नाही असता माझ्या मराठ्यांचा पुला पुन्हा हाल होणार आहे परंतु ठीक आहे तरी त्यांनी तो कायदा पाळत करून मराठ्यांना आरक्षण द्यावं टिकणार परंतु ते जर उडणार असलं ते जर टिकणार नसलं तर मराठ्यांचं अनुदी ह्या ओबीसी आरक्षण सापडलं आहे त्यापेक्षा मराठ्यांना ओबीसीतूनच सगळं महाराष्ट्रातल्या आरक्षण द्यावं मराठा म्हणून आम्हाला कुणबी मक म्हणून नको मरणारे वगैरे जास्तीत जास्त ती एक दीड हजार लोक तर फक्त त्यांच्यासाठी सरकारने विनाकारण काही हट त्यांचा ते दहा पंधरा दहा बारा हजार लोक असतील तेवढ्यासाठी ते बी इतके पण नसतील कळणारे तर पाच साच येतात पण तरी बी आपण दहा एक हजार पाच एक हजार दहा बाराशे तेराशे धरून सोडून जास्तीत जास्त बाराशे तेराशेपेक्षा जास्त नसतील ते त्यांच्यासाठी इतकं खरेदी करेल त्यापेक्षा आपण उद्याच्याला विशेष अधिवेशन बोलू आजच्या कॅबिनेटमध्ये आपण निर्णय घेऊन उद्याच्याला विशेष अधिवेशन बोलू मराठा ओबीसी आरक्षणातील त्या सगळ्या सोयऱ्यांचा कायदे कायद्याचा सगळ्या सोयऱ्यांच्या अधिसूचना झालेली त्याचं कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी हे उद्या करावी कारण सरकारला तीन चार दिवसापासून आम्ही सांगतो विशेष अधिवेशन आपण बोललो आणि तातडीन हा विषय घे तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांच्याबद्दल सरकारला जर म्हणलं सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करा आणि त्याची अंमलबजावणी करा तुमच्यामुळं लगेच बातम्या द्या चौदा तारखेला पंधरा तारखेला सोळा तारखेला अधिवेशन होणार आहे असं सरकार बातम्या द्या आणि वेगळं देणार वेगळं काय झालं तरी तुला सांगा तर आम्ही विशेष अधिवेशन बोलू सगळ्या सोयऱ्यांचं अंमलबजावणी करा तर तुम्ही आम्हाला ते सांगता उपोषण सुरू आहे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हावी आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारू मराठ्यांना टिकणारं आरक्षण द्या कायदा बनवू आणि त्याची हिरिंग ओपन कोर्टात झाली पाहिजे तर ती टिकणारी याच्यासाठी तुम्ही सगळ्या सोयऱ्यांचा विषयच घेत नाहीत तुम्ही विषय मागासवर्ग आयोगाचा आला ना मी अधिवेशन बोलवतो मी आमकं करतो तुम्हाला सगळ्याच सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी लागणार मुख्यमंत्र्यांनी दोन उपमुख्यमंत्र्यांचा शब्द दिलेला आहे गुलाल तुम्ही त्या दिवशी तुमच्या लवकर टाकून घेतल्या त्याचा अपमान होऊ देऊ नका त्या शिवपासून सुटणार नाही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावीच लागणारी कायदेशी आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून तेही लिहा त्या हजार बाराशे लोकांना पाहिजे फक्त मराठा म्हणून आरक्षण त्यांना त्यांच्या लेकरांचं वाटलं करून घ्यायचं वाटतं कारण ती आरक्षण टिकणार नाही तरी आमची नियत चांगली आहे सगळ्या सोयऱ्यांचाही कायद्याची अंमलबजावणी करून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सगळ्या करोडो मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या आणि त्या बाराशे तेराशे लोकांना मराठा म्हणून आरक्षण लागणार आहे त्यांच्यासाठी हे आम्हीच लढतोय आयोग ही आम्हीच नेमायला लावला आहे आणि त्याचा अहवालही आम्हीच तयार केला आहे करायला लावला आहे सरकारनं तोही केला आहे तो अहवालशो करून वेगळा कायदा त्या बाराशे तेराशेसाठी तेरा करा पण तीही टिकलं पाहिजे नाही ते त्यांच्या अपोरांचं वाटलं होईल नाचता सगळ्याच मराठ्यांचा सगळ्या सोयीचा माध्यम होतो आम्ही आरक्षण मागतो सगळ्या सोयींच्या काही चाललंय पाहिजे आणि ही मागणी आमची सरकारने यावर बोलावं तारखेला महाराष्ट्र बंद व्हायला नाही त्याबद्दल मला काहीच माहिती नाही आहे मला काल दिवसभर आणि रात्रभर काय सुधारलं नाही रात्र थोडंसं कोणाला पाणी ते प्रचंड यायला लागलं म्हणून मला काय सुचलं नाही मला त्याबद्दलचं माहीत नाही तो मराठा समाजाचा निर्णय मराठा समाजाचा कोणी मालक नाही सम, समाज काही पण निर्णय घेऊ शकतो तुमचा पाठिंबा नाही मी ते बघितलंच नाही तर त्याच्याबद्दल समाजही बघा मी समाजाच्या पुढं नाही समाज मी समाजाच्या पुढं नाही समाजानं जर काही निर्णय घेतला असला तिकडे पण ते शांततेत असावं एवढी मात्र माझी इच्छा काही समाजाने निर्णय घ्यावा पण तो शांततेत घ्यावा पाटील आता तर जी भूमिका आहे किंवा को कौल आहे कल आहे सरकारचा तो कुठंतरी स्वतंत्र आरक्षण देण्याच्या ह्याच्यावरती दिसताना पाहायला मिळते महागासवृगी आयोगाचा अहवाल स्वीकारणं त्यानंतर अशा बातम्या येणं म्हणजे याबाबत तर तुम्ही स्पष्ट केलेलं आहे अगोदरपासूनच तुमची भूमिका एकदम क्लिअर आहे तरीसुद्धा तसं येणं किंवा तशा दृष्टीनं सरकारनं विचार करणं हे कितपत उचित आहे त्यावरती मी म्हणतोय सरकारला आम्ही सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणी बद्दल करतोय ओबीसी आरक्षणाबद्दल बोलतोय मोर्चाही त्यासाठीच होता आधी अधिसूचना राजपती त्यासाठीच सरकारनं काढलेली की ज्या नोंदी सापडल्या पर त्यांच्या परिवारासह सगळ्या द्यायच्या आणि नोंदीच्या आधारावर सगळ्या सोयऱ्यांनासुद्धा महाराष्ट्रातल्या ओबीसीतून आरक्षण द्यायचं त्यासाठी ती अधिसूचना काढली त्याच्याबद्दल बोलायचं अधिवेशन त्याच्यासाठी किंवा त्या अधिवेशनात आम्ही अंमलबजावणी करतोय असं सरकारनं बोलायला पाहिजे डोके बिघाडल्यासारखे आम्ही वेगळं आहे आम्ही म्हणतो कधी तुम्हाला देऊ नका सगळ्या सोयऱ्यांबद्दल बोला ना त्याची अंमलबजावणी करणार आहे का नाही तुम्ही जरी वेगळं दिलं तरी हे अंमलवण सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी सुटू शकत हे तुम्हाला जाहीर सांगतो मी सरकारला सुद्धा तुम्ही बळवाट करताय का त्या आरक्षणाची मागणी सुद्धा देऊ नका अशी आमची नाही आहे त्या मागणीसाठी सुद्धा मराठा म्हणून आरक्षण देण्यासाठी आम्ही झगडतोय ते बाराशे तेराशे लोक घेतेन तेवढे आणि ज्या दोन नेते त्यांना एक लागत आहे मराठा म्हणून घे म्हण त्याच्यासाठी आम्हीच लढलो तो यासाठी त्या नेत्यासाठी सुद्धा आम्हीच लढलो काही अडचण नाही मला तो यासाठी लढा आम्ही नाही लढलो आमच्यासाठी आम्ही तो यासाठी लढतो घे आई तर परंतु करोडो मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण लागत आहे करोडो मराठ्यांना आणि ज्या मराठ्यांना आरक्षण पाहिजे ओबीसीतून त्यांच्यासाठी नोंद नस नसणाऱ्या मराठ्यासाठी सगळ्या सोयांचा सगळ्या सोयऱ्याचा कायदा आहे आणि हैदराबादचं गॅजेट घ्यायचं कबूल केलं आहे त्यावर सरकारने बोला तुम्ही जर याच्यात बोलत नसाल आणि तुम्ही त्यानंतर नंतर मला वाटतं तुमचा जर गैरसमज असला मी जाहीर फेनच्या माध्यमातून सांगतो तुमचा जर गैरसमज असेल की आम्ही उठतो ते दिल्यावर ते तर आमच्या मराठ्यांच्या काय बाराशे तेराशे बावांसाठी आहे पण करोड मराठ्यांसाठी सगळ्या स्वयंचा कायदा पाहिजे हैदराबादचं गॅजेट पाहिजे याच्यासाठी सोयी तुमचा जर गैरसमज असतो तर ते तुम्ही ते सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणी झाल्याशिवाय आम्ही उठत नसतो आणि हैदरबाद गॅजेट लावल्याशिवाय आम्हाला उठणार नाही हे सरकारनं समजून घ्या दोन्ही आरक्षण पाहिजे त्याच्यासाठी आम्हाला नकोसे आणि दोन्ही जर कायद्यात टेकणार पाहिजे पाटील पाटील विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी आहे की शिंदे समितीमध्ये होणाऱ्या कामगार मराठा नसल्याचं त्यांचा उल्लेखच आहे नाही तसं जर असत मी सरकारला सांगेन डबेवाल्यांपासून माथाडी कामगारपासून मजुरांपर्यंत सगळ्याचे सगळ्या आरक्षणात सरकारला घ्यावे लागणारे सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी मी इथं खंबीर मराठा समाजानं काळजी करायची गरज नाही हे उपोषण सगळ्या सोय्यांचा कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करणे आणि हैदराबादचं गॅजेट घेणे यासाठी त्याशिवाय जे आप आमरणपोष मागे घेतलं हे अमरण उपोषण मागे घेतलं जाणार नाही ज्यांना बाराशे तेराशे जण येतं त्यांना मराठा म्हणून पाहिजे त्यांच्यासाठीही मागे स्वर्ग आयोगाचा अहवाल आपणच बनवायला लावला त्यांच्यासाठी पण आपणच लढलो त्यांचे नेते फक्त बलडत राहिले टी व्हीला आम्हाला वेगळं पाहिजे त्याला सुद्धा आम्हीच द्यायला लागलो तू आमच्या विषय आरक्षणासाठी लढला नाही पण आम्ही तुझ्यासाठी लढ आम्हाला हे सरकारनं डोक्यातून काढून टाका पुन्हा सांगतो हे उपोषण सगळ्या सोयांचा कायद्याच्या अंमलबजावणी करण्यासाठी हैदराबादचं गॅजेट घ्यायला लावण्यासाठी हे आमरण उपोषण मागं घेतलं जाणार नाही कायद्याची अंमलबजावणी केल्याशिवाय हे लक्षात ठेवा शेवटचा प्रश्न आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे मात्र सरकारकडून कोणत्याही हालचाली नाही किंवा तुमच्यासोबत संवाद त्यांनी अजून काही केलेलं केलं नाही केलं तरी त्यांच्या लक्षात येईल पंधरा तारखेला अधिवेशन सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी ना केली नाही हैदराबादचं चे गॅजेट घेतलं नाही तर या महाराष्ट्रात काय होत आहे हे त्यांच्या लक्षात येणार त्यांनी लक्ष टप्पे पाडले आम्ही टप्पे पाडलेले आहेत ना आंदोलनाशी आम्ही काय काप सरकारला चांगलं माहिती आमचे टप्पे म्हणजे काय कापसा असतो त्यांना जर निर्णय घेतला नाही अंमलबजावणी केली नाही यांना कळत महाराष्ट्रात काय होतं दादा सरकारला असं वाटत की मुंबई वरून मराठी वापस आले म्हणजे पुन्हा मुंबईला येणार नाही की असं म्हणून कुठेतरी वापस पाठवलंय का त्यांना परत कळत पंधरा तारखेच्या अधिवेशनात जर अंमलबजावणी केली नाही तर महाराष्ट्रातले मराठी मुंबईत जाते का कुठं जाते त्यांनी आता सांगत नाही त्यांना कळ पंधरा तारखेला जर त्यांनी नंबर बाजून नाही केली तर महाराष्ट्रात काय होत आहे आणि मराठी मुंबईत आहेत का नाही पंधरा तारखेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तर आपण आपली भेट घेतले जे त्यांची भेट घेणार आहे काय समजा त्यांची भेट घ्यायची गरज झाली ती महाराष्ट्रातले मराठीची जात काय हे लक्ष द्या कारण त्यांना आम्ही आवजाव घालून न देखायला त्याच्या आधी त्यांनी हे दिलं त्याच्यामुळे त्यांचं आम्हाला देणं गेलं ते कोणी असून द्या आमच्याच मतदानाच्या जीवाळी तो कोण झाला म्हणजे त्याच्या जीवावर झालेल्या त्यांना परत घरी हिंदायला लावायला आम्ही खंबीर येतो आम्ही चौदा राज्यात एकत्र यायला लागलो हो त्यांना कळ का कसं असतं पंधरा तारखेला फक्त अंमलबजावणी करू नका मला महाराष्ट्रातल्या मुंबईत तर मराठी जाते ना जाते पुन्हा पण देशात आंदोलन चौदा राज्य एकत्र होणार धन्यवाद <laughs>